Audio Jungle.
बहुप्रतीक्षित फेडरल बँक पुणे मॅरेथॉनचा द्वितीय आविष्कार तेवीस नोव्हेंबर रोजी पुणेकरांच्या भेटीसाठी पुन्हा येत आहे. भारताच्या वाढत्या फिटनेस नकाशावर पुण्याने मॅरेथॉनच्या माध्यमातून आता आपले स्थान पक्के केले आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या धावपटू मॅरेथॉनसाठी तयार करण्यात आलेल्या अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी करता येऊ शकते. प्रसिद्ध अभिनेता, मॉडेल आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमन हे फेडरल बँक पुणे मॅरेथॉनचा चेहरा असणार आहेत. या मॅरेथॉनद्वारे सर्व वयोगटातील व्यक्तींना आरोग्य, चिकाटी आणि समावेशक सहभागासाठी प्रोत्साहित केले जाणार आहे. स्पर्धेचा प्रारंभ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे होणार आहे. यंदाच्या स्पर्धेत विविध शर्यतींच्या गटांसाठी एकूण अकरा लाख रुपयांची बक्षीस रक्कम दिली जाणार आहे. मॅरेथॉनची नावनोंदणी सुरू करण्यात आली आहे. या मॅरेथॉनचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारताच्या गणवेशधारी सेवेतील जवानांना मानवंदना म्हणून लष्करी जवान तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीत आयोजित फेडरल बँक पुणे मॅरेथॉनही भारतातील सर्वाधिक सर्व समावेशक मॅरेथॉनपैकी एक आहे. या मॅरेथॉनमध्ये इतरांसोबत धावण्यासाठी विशेष क्षमता असलेल्या सहभागींचे स्वागत करण्यात येत आहे. या आगळ्यावेगळ्या मोहिमेचे नेतृत्व मिलिंद सोमन करतील. या स्पर्धेत बेचाळीस पूर्णांक दोन किलोमीटर मॅरेथॉन, एकवीस पूर्णांक एक किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आणि इतर शर्यती या तीन मुख्य गटांमध्ये तीन हजारहून अधिक धावपटू सहभागी होण्याची अपेक्षा आहे. पूर्ण किंवा अर्ध मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या धावपटूंना त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्यासाठी फिनिशर पदके देण्यात येणार आहेत आणि या पदकाच्या रूपाने या मॅरेथॉनच्या स्मृती कायम त्यांच्या मनात दरवळत राहतील. याबाबत अधिक माहिती देताना फेडरल बँकेचे सीईओ एस मूर्ती म्हणाले, आर्थिक असो किंवा शारीरिक प्रवास असो, अशा उद्देशपूर्ण प्रवासाला अधिकाधिक शक्ती प्रदान करणे ही फेडरल बँकेची कायमच धारणा राहिलेली आहे. मिलिंद सोमन या उपक्रमाचा एक चेहरा म्हणून सर्वांसमोर प्रतिनिधित्व करत असल्याने तेवीस नोव्हेंबर रोजी होणारी ही द्वितीय मॅरेथॉन आणखी मनोरंजक बनणार आहे. शब्दशः तसेच जीवनाचे एक रूप अशा दृष्टीने प्रेरित करणाऱ्या कारणासाठी एकत्र येण्यास आम्हाला हा उपक्रम पुन्हा पुन्हा प्रेरणा देत आहे. स्ट्रायडर्सचे संचालक प्रफुल्ल उचिल म्हणाले, गेल्या वर्षी या उपक्रमाच्या पहिल्या आवृत्तीला आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सर्वाधिक उल्लेखनीय बाब म्हणजे केवळ सहभागी व्यक्तींची संख्याच नव्हे तर ऊर्जा आणि उत्साहासाठी पुणे शहर सज्ज आहे. हा विश्वास केवळ शर्यतीसाठी नव्हे तर एक उपक्रमाला बळकट करण्यासाठी असल्याचे यातून दिसून येते.
ही आमची सेकंड एडिशन आहे पुणे मॅरेथॉनची. याच्यात forty two kilometers, twenty one kilometers, ten kilometers आणि फाय किलोमीटर्स पण आहे. अ, आमची अशी अपेक्षा आहे की तीन हजार रनर्स पार्टिसिपेट करतील आणि रन शिवाजी युनिव्हर्सिटीवरून सुरू होऊन, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी सुरू होऊन परत तिकडेच एंड होणार. आणि अ, माझी अ- अशी पण अपेक्षा आहे की अ, पुण्याचे जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहे, I T companies आहे, बँगलोरमध्ये जे कंपनीज आहे, ते सर्व लोक पार्टिसिपेट करणार आणि आम्हाला खूप सपोर्ट मिळाला आहे लास्ट इयर आणि अशी अपेक्षा आहे की यावर्षी पण अ, सगळे पुणेरी पुणेकर जे आहेत ते पार्टिसिपेट करतील आणि अ, या मॅरेथॉनला खूप प्रोत्साहन देतील. तीन हजार लोक, तीन हजार लोक.
एक्सपेक्ट केलं.
जास्त वाढले तर?
जास्त वाढले तर आम्ही घेऊ शकणार नाही, कारण रनिंग कॅपॅसिटी तितकीच आहे. कारण खूप जास्त रनर्स झालं तर ऍक्सिडेंट होऊ शकतील आणि it will become very crowded. तर ते आम्ही परमिशन घेऊन हे मॅरेथॉन कंडक्ट करणार आणि नेहमी whenever there is a marathon which happen, त्याच्यासाठी परमिशन घ्यावं लागतील with the municipal authorities, with the police commissioner, with the traffic police. तर आमची जी टीम आहे स्ट्रायडर्सची, जी ऑर्गनाईज करताय ते they would have taken the permissions आणि we will run as per the rule. Milind Soman येणार परत. He is our brand ambassador. He is going to be here for the second time and त्यांच्यामुळे I am sure lot of people also <laughs> participate and want to run. Eleven lakhs is the prize money across the two winning categories, forty two kilometers आणि twenty one kilometers. Free entry is for the five kilometer ना?
Five kilometers and services को हम लोग डिस्काउंट भी देते हैं, उनका फ्री एंट्री भी देते हैं.
Defence forces.
Defence forces.
Defence forces. Participative sports स्पोर्ट्समध्ये पूर्ण कम्युनिटी एकत्र येत आहेत, मुलं येतात, त्यांचे पेरेंट्स येतात, आजी आजोबा येतात आणि बँकेसाठी it is very important to have a large consumer franchise and a touch point, and it is also our way of contributing to शहराची फिटनेस.